नमस्कार शेतकरी मित्रांनो, डिजिटल शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रावर पावसाने गडद सावट निर्माण झाली आहे. सोमवारी रात्री व मध्यरात्री अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस कोसळणार असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार किंवा माहितीनुसार पुणे, नगर, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात सोमवारी अवकाळी पावसाचा जोरदार सरी कोसळतील. याशिवाय नंदुरबार, जळगाव आणि बीड या जिल्ह्यात ही तुफान पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यात गारपिटीचा इशाराही वर्तवलेला आहे. हवामान खात्याने पुणे, मावळ, शिरूर, अहमदनगर, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर नंदुरबार, जळगाव, राहेर आणि बीड या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मंगळवारी दुपारनंतर अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस कोसळतील शक्यता वर्तवण्यात आली आहे. शहरी भागात गारपीट होण्याची अंदाजही देखील वर्तवण्यात आला आहे. याच दरम्यान पुढील 4 ते 5 दिवस राज्यात पावसाची शक्यता, परिस्थिती व शक्यता जास्तीत जास्त वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा वर्तवण्यात आला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये जर अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.